भाजप सरकारने पूर्ण निवडणुका हायजॅक करण्याचा प्रकार चालविलेला आहे. आता मतदान चोरीनंतर निवडणुका चोरून न्यायचा प्रकार भाजप करीत असल्याचा आरोप काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांनी केला आहे. मुंबईत बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये भाजपने एक ॲप तयार केली असून त्यात मतदारांची नावे समाविष्ट केली जात आहे. त्यासाठी दिल्ली, उत्तर प्रदेशमधून काही लोकांना आणलं असल्याचीही खात्रीलायक माहिती असल्याचे माणिकराव ठाकरे यांनी सांगितले.
एक वेगळा विषय आहे, त्यात काही, पण ह्या बी जे पी सरकारने पूर्ण निवडणुकाच हायजॅक करायला सुरुवात केली. आता मी जिथं दादरा नगर हवेलीला आहे त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या निवडणुका आता झाल्या. दोन महिन्यापूर्वी जिल्हा परिषद आणि नगरपालिकाच्या निवडणुका झाल्या दादरा नगर हवेलीमध्ये आणि दीव दमनला. आता दोन्ही ठिकाणी तिथे आम्ही सगळ्या ठिकाणी फॉर्म भरले होते काँग्रेस पक्षाने. जिल्हा परिषदमध्ये भरलेत, नगरपालिकामध्ये भरलेत, आमच्यासारख्या अपक्षांनी सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि अपक्षांनी भरले. शिवसेना सुद्धा तिथे, शिवसेनेचं काही थोडं जे अस्तित्व त्यांनी सुद्धा काही फॉर्म त्या ठिकाणी भरले आणि बी जे पीने फॉर्म भरले. त्या ठिकाणी सरळ सरळ ज्या वेळेला रिजेक्शनचा विषय आला त्यावेळेला कलेक्टरने सांगितलं की ही लिस्ट आम्ही जाहीर करतो आहोत, यांचे रिजेक्ट झालेत आणि जे राहिलेले अर्ज आहेत त्यांची आम्ही लिस्ट जाहीर करतो आहोत. त्यांनी बोर्डवर लावून दिल्या दोन्ही लिस्ट. काँग्रेसमधले ऐंशी टक्के सदस्यांचे रिजेक्ट, अपक्षांचे ऐंशी टक्के नव्वद टक्के जवळजवळ रिजेक्ट, म्हणजे पंच्याण्णव टक्के अपक्षांचे सगळे रिजेक्ट आणि शिवसेनेचे सुद्धा पूर्णच्या पूर्ण रिजेक्ट आणि बी जे पीचा एकही फॉर्म रिजेक्ट नाही, सिंगल फॉर्म रिजेक्ट नाही. आणि त्यांनी सांगून दिले की सगळ्या स निवडणुका संपल्या, आता तुम्ही करा, आमचं ते कोर्टामधले केस चालू. आणि विशेष म्हणजे दीव दमणला खासदार तिथे अपक्ष आहेत, बी जे पीच्या विरोधात लढून आले. त्यांनी त्या ठिकाणी आपल्या मुलीला जे हायकोर्टामध्ये लॉयर तिला उभं केलं, त्यांच्या मिसेसला उभं केलं, अपक्ष म्हणून केलं, पण दोघांचे फॉर्म रिजेक्ट करून टाकले. म्हणजे याचं का कुठल्या दिशेला वारं वाहत आहे ते आपण लक्षात घ्या. निवडणुका हायजॅक करणं हा एक प्रकार आहे आणि ते सातत्यानं देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार करतायत. मतदान चोरीचा विषय नाही आहे, निवडणुका चोरून घ्यायच्या.
निकालच त्या ठिकाणी संप हे क-, करून टाकायचं. ही पद्धत आता नव्यानं आलेली आहे. मला काही लोकांनी तर हे सांगितलं की ते ऑथोराईज आहे ते मला शंभर टक्के नाही सांगता येणार, परंतु हे सांगितलं की बी जे पीने मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये एक ॲप तयार केलेला आहे, मतदान त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव टाकण्याचं. आणि तुम्हाला एक माहिती आहे की मतदार याद्या पहिले प्रभाग वाईज, वार्ड वाईज, ग्राम गाव वाईज, पोलिंग वाईज मिळत होत्या. आता कोणत्याही याद्या तुम्हाला दिल्या जात नाही. इलेक्शन चालू होईपर्यंत आणि मतदान मागायला जातात तोपर्यंत तुमच्या हातामध्ये यादी नसतं आणि त्या यादीमध्ये जी नावं टाकल्या जातात ती कशी टाकल्या जातात त्याच्यावर ऑब्जेक्शन तर सोडा, पण त्याच्यावर चर्चासुद्धा केल्या जात नाहीत. म्हणून ही मतदान आलं कुठून हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून एक काही लोकांनी जे सांगितलं की बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये मुंबई आपल्या सॉरी दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या काही लोकांना त्या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून एक ॲप तयार करून घेऊन त्या ॲपच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मतदार नावं टाकण्याची प्रक्रिया बी जे पीने सुरू केलेली आहे.